वाळवा तालुक्यातील वरुण ईश्वरपूर आणि आष्टे नगरपालिकेतील वर्चस्वासाठी आमदार जयंत पाटील विरुद्ध युतीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि युतीचं सामूहिक नेतृत्व यांच्या दरम्यान चुरशीची लढत होत आहे. आमदार जयंत पाटील आणि विरोधी नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. या निवडणुकीमुळे वाळवा तालुक्यातील ईश्वरपूर आणि आष्टे या दोन प्रमुख शहरावरती राजकीय वर्चस्व सिद्ध होणारच आहे. त्याचबरोबर वाळवा तालुक्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठीची वातावरण निर्मिती देखील ह्या निवडणुकीमुळे होणार आहे. या निवडणुकीचा निकाल तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या राजकारणावरती नेतृत्वाच्या स्पर्धेमध्ये निर्णायक महत्त्वाचा ठरणार आहे. वरुण ईश्वरपूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आनंदराव मलगुंडे विरुद्ध युतीचे भारतीय जनता पक्षाचे अण्णासाहेब डांगे यांचे सुपुत्र विश्वनाथ डांगे, तर आष्टे शहरामध्ये आमदार जयंत पाटील आणि वैभव शिंदे यांचे समर्थक विकास आघाडीचे विशाल शिंदे विरुद्ध अजितदादा पवार राष्ट्रवादी पक्षाचे निशिकांत पाटील यांचे समर्थक प्रवीण माने अशा दोन्ही ठिकाणी सरळ लढती होत आहे. दोन्ही ठिकाणी काही अपक्ष उमेदवार या मुख्य लढतीची रंगत वाढवत आहेत. या निवडणुकीसाठी इस्लामपूर शहरामध्ये, सॉरी, ईश्वरपूर शहरामध्ये काही वादावादीचे प्रसंग टाळले तर तसा प्रचार शांततेमध्ये सुरू आहे. आमदार जयंत पाटील यांनी ईश्वरपूर आणि आष्टे शहरामध्ये विकास कामं आणि विरोधकांची गुंडगिरी या प्रमुख मुद्द्यावरती भर दिला आहे. ईश्वरपूर शहरासाठी विकासाचा 10 कलमी कार्यक्रम घोषित केलेला आहे. विरोधकांच्या सत्ताकाळात झालेल्या विकास कामांच्या दर्जावर हल्लाबोल करीत एक पंचनामा प्रकाशित केलेला आहे. विकासाची दशसूत्री प्रकाशित केलेली आहे. प्रामुख्याने नगराध्यक्ष निशिकांत पाटील यांच्या कारकिर्दीवरती राष्ट्रवादीकडं आक्रमक प्रहार सुरू आहेत. सर्व कोपरा सभातून गुंडगिरी विरोधामध्ये वक्तव्य सुरू आहेत. आष्टे शहरामध्ये देखील विकासाची गती गतिमान करा आणि गुंडगिरी रोखा असा आमदार जयंत पाटील गटाचा सूर आहे. तर विरोधामध्ये जी युती आहे ती ईश्वरपूर आणि आष्टे शहरामध्ये ही युतीमधले मतभेद मिटून सर्वमान्य अशा प्रकारचे उमेदवार त्यांनी उभे केलेले आहेत आणि युतीसाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री उदय सामंत, खासदार धैर्यशील माने यांनी सभा बैठका घेत स्थानिक पातळीवरती वातावरण निर्मिती केलेली आहे. तर वाळवा तालुक्यातले जे नेते आहेत त्यामध्ये निशिकांत भोसले पाटील, आमदार सदाभाऊ खोत, चिमण डांगे, सम्राट आणि राहुल महाडिक, शिवसेनेचे आनंदराव पवार या नेत्याने आमदार जयंत पाटील यांच्या कार्यशैलीला टीका विषय बनवलेला आहे. केंद्र आणि राज्यातलं डबल इंजिन सरकार शहराचा विकास गतिमान करेल असा युतीच्या नेत्यांचा सूर आहे. गुंडगिरीच्या आरोपांना सडेतोड उत्तर दिलं जात आहे. आमदार सुधाकर खाडे, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आष्टा येथे सभा घेतल्या. राष्ट्रवादी काँग्रेसनं जो पंचनामा काढलेला आहे त्या पंचनाम्याला प्रत्युत्तर म्हणून युतीनं पंचनाम्याचं पोस्टमार्टम हे सादर केलेलं आहे आणि युतीचा वचननामा देखील प्रकाशित केलेला आहे. निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची इस्लामपूर शहरामध्ये सभा होणार आहे. प्रामुख्यानं ईश्वरपूर शहरामध्ये भुयारी गटार योजना आणि 24/7 पाणी पुरवठा योजना आणि शहराचं नामांतर या मुद्द्यावरती युतीच्या नेत्यांचा भर आहे. दोन्हीकडं कोपरा सभा सुरू आहे. आता या दोन्ही शहरामध्ये पारंपरिक प्रचाराला हायटेक प्रचाराची जोड देण्यात आलेली आहे. म्हणजे हलगी, वासुदेव, घरभेटी, पत्रके हे जे आणि कोपरा सभा, प्रचार फेऱ्या यांच्या जोडीला हायटेक प्रचारानं या 2025च्या निवडणुकीमध्ये एक उंचांक गाठलेला आहे. प्रभागनिहाय संपर्क कार्यालय तर उमेदवारांचे आहेतच, पण त्याच्या जोडीला रील्स, चॅनल्सवरील उमेदवारांच्या मुलाखती, नागरिकांच्या आपापल्या सोयीस्कर प्रतिक्रिया हे सोशल मीडियावरती तेजीत आहे. ईश्वरपूर शहरामध्ये 15 प्रभागाची निवडणूक होत आहे. म्हणजेच बहुमतासाठी 16 नगरसेवकची मॅजिक फिगर आहे. या निवडणुकीमुळे ईश्वरपूर आणि आष्टा शहरातलं राजकीय वर्चस्व सिद्ध करण्यासाठी नेते आणि कार्यकर्ते हे परस्पराला भिडलेले आहेत. अर्थात नगरपालिकेची निवडणूक म्हणजे ही कार्यकर्त्यांची निवडणूक म्हटली जाते, पण ह्या निवडणुकीमध्ये नेत्यांची प्रतिष्ठा आणि कार्यकर्त्यांचं सर्वस्व एक प्रकारे पणाला लागलेलं आहे. अर्थात सामान्य नागरिक मात्र व्याख्या करताना नगरसेवकाची व्याख्या अशी करतात, न म्हणजे नळ म्हणजे पाणी पुरवठा, ग म्हणजे गटार आणि र म्हणजे रस्ते. तेव्हा पाणी पुरवठा, गटारे आणि रस्ते यांच्या सेवा देणारा तो नगरसेवक, अशा प्रकारची नागरिकांची अपेक्षा असते. आणि नागरिकांचे प्रश्न पूर्वी होते तेच नागरिक सेवांचे प्रश्न आज ही नागरिक व्यक्त करताना दिसतात. खास करून ऋण ईश्वरपूर शहरामध्ये 15 प्रभागातून 30 सदस्य निवडून देताना मतदारांची संख्या 64,215 एवढी आहे. यामध्ये पुरुष मतदार 31,871 तर स्त्री मतदार 32,340 आहेत. आणि यावर्षी पहिल्यांदाच 4 तृतीयपंथी मतदारांची नोंद झालेली आहे. ईश्वरपूर शहराला 172 वर्षांचा इतिहास आहे. 1853 साली स्थापन झालेली ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक म्हणजे ऋण इस्लामपूर शहराचं ऋण ईश्वरपूर असं नामांतर झाल्यानंतर होणारी पहिलीच निवडणूक आहे. आणि ऋण इस्लामपूर आणि आष्टा या वाळवा तालुक्यातल्या दोन्ही शहरामध्ये अत्यंत चुरशीनं, थेट आणि उत्कंठावर्धक अशा प्रकारची लढत रंगलेली आहे.